नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कुलदेवीसंबंधी माहिती बघणार आहोत. कुलदेवीची आपल्या हातून रोजच्या रोज कोणती सेवा घडली पाहिजे याबद्दलची माहिती बघणार आहोत. बघा, पाच मिनटं जरी तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल, यात काही शंका नाही. बघा, आपली कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते, आपल्या कुळाचा उद्धार करत असते आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही संकटं येतात, ज्या काही अडचणी येत असतात, त्या सगळ्या अडचणींवर मात <clears throat> आपली कुलदेवी करत असते. त्या संकटांपासून आपल्याला लांब ठेवत असते. थोडक्यात काय, ती आपल्या घ घराचं, परिवाराचं संरक्षण करत असते आणि ही जबाबदारी तिचीच असते. बघा, आपल्या आयुष्यामध्ये विवाह, नोकरी असेल, मुलं बाळं असतील, ह्या काही ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या कुलदेवीच्या अधिकारामध्ये येतात. शक्यतो विवाह विवाह हा जो काही मेन समस्या आहे, जर विवाह तुमचा जमत नसेल तर विवाह ही कुलदेवीच्या अधिकारामध्ये येत असते. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेवा कोणती करायची. बघा, प्रत्येकाची कुलदेवी वेगळी असते. आता तुम्ही म्हणाल की ताई आमची ही कुलदेवी आहे, ती कुलदेवी आहे, मग या देवीसाठी ही सेवा चालेल का? बघा, आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी ही सेवा जी आहे ती तुमची कुलदेवी कोणतीही असो, मग तुमची प्रत्येकाची वेगळी असते. कुणाची अंबाबाई असेल, कुणाची तुळजाभवानी असेल, कुणाची रेणुका माता असेल, कुणाची सप्तशृंगी देवी असेल, तर साडेतीन शक्तिपीठांपैकी तुमची कुलदेवी कोणतीही असो, त्या कुलदेवीपर्यंत ही सेवा तुमची नक्कीच पोहोचणार आहे. तर आता सेवा कोणती करायची, कधीपासून चालू करायची? रोज तुम्हाला ही सेवा करायची आहे. अगदी संकल्प वगैरे काही करायचे नाही, करायची गरज नाही. जशी आपण नित्यसेवा करतो, रोज स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय, तारक मंत्र, अकरा माळी जप, ह्या ही जशी आपण सेवा करत असतो त्याचप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा केली पाहिजे, आपल्या हातून घडली पाहिजे. तुमच्या घरातील कोणीही ही सेवा करू शकतं, प्रत्येकानेच केली पाहिजे. अगदी कोणताही एक व्यक्ती जरी तुमच्या घरातील ही सेवा करेल तर त्याचं पूर्ण फळ तुमच्या पूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. तर बघा, आता ज्या काही सेवा आहेत त्या तिन्ही सेवांपैकी कोणतीही एक सेवा जी तुम्हाला जमेल, तुमच्या हातून घडेल, तुमच्या कामाच्या व्यापातून, बिझी शेड्यूलमधून तुमच्या हातून घडेल ती सेवा तुम्ही करू शकता. तर आता ज आता जर तुम्ही याआधी ही सेवा करत असाल तर अतिशय उत्तम. तुमच्या तुम्ही जर सेवा करत नसाल तर आजपासून ही सेवा करायला नक्की चालू करा. खरंच सांगते, आयुष्यातील बऱ्याच अडचणींतून तुमची सुटका होईल, मुक्ती होईल, यात काही शंका नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरूंची सेवा आपण करत असतो, रोज आपण स्वामींची सेवा करत असतो, पण आपलं आपण आपल्या कुलदेवीची सेवा करायला विसरतो, हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, गुरुमाऊलीसुद्धा सांगतात की स्वामींची सेवा करा, तुमच्या गुरूंची सेवा करा, पण तुमच्या कुलदेवीची सेवासुद्धा तुमच्या हातून घडली पाहिजे, कारण कुलदेवी आपल्या कुळाचं संरक्षण करत असते, उद्धार करत असते. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज देवपूजा करायची, नित्यसेवा करायची. नित्यसेवा काय आपण करतो तर रोज तीन अध्याय, स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय, तारक मंत्र, अकरा माळी जप. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशती. बघा, दुर्गा सप्तशती हा ग्रंथ जो आहे किंवा दुर्गा सप्तशतीचा जो पाठ आहे तो अत्यंत प्रभावी आणि देवीची सगळ्यात प्रभावी उपासना किंवा साधना कोणती असेल तर दुर्गा सप्तशतीचे पाठ. तर जर तुम्हाला रोज एक पाठ करायला जमलं तर अतिशय उत्तम. पण आता मला माहीत आहे की रोज एक पाठ करायला जवळजवळ दोन अडीच तास लागतात, पण तुम्ही काय करू शकता, आता सा रोज आपण नित्यसेवा करतो त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशतीचे रोज दोन अध्याय वाचायचे, जे मो पूर्ण पाठ करायची गरज नाही. आज दोन अध्याय, उद्या दोन अध्याय, अशा प्रकारे तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे रोज दोन दोन अध्याय वाचायचे. जसं की आपण स्वा स्वामीचरित्र सार साम सारामृतामधील रोज तीन अध्याय वाचतो, तशा प्रकारे ती सेवा करून झाल्यानंतर दुर्गा सप्तशतीमधील रोज दोन अध्याय वाचायचे. आता आजपासून जर तुम्ही ही सेवा चालू केली तर सगळ्यात पहिलं जे काही स्तोत्रमंत्र आहेत पहिल्या दिवशी तुम्हाला ते स्तोत्रमंत्र सगळे वाचायचे आहेत आणि त्यानंतर पहिले दोन अध्याय वाचायचे. त्यानंतर आता उद्या, आज आहे सोमवार, तर आज जर तुम्ही ही सेवा चालू केली तर सग जे काही पहिले स्तोत्रमंत्र आहेत किंवा ज्या काही पहिलं जे काही आहे, आता माझ्याकडे ते पुस्तक आहे, पहिले ज्या काही स्तोत्रमंत्र आहेत ते सगळे तुम्हाला वाचायचे आहेत आणि त्यानंतर पहिला आणि दुसरा अध्याय तुम्हाला वाचायचा. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी मंगळवारी तुम्हाला तिसरा आणि चौथा अध्याय वाचायचा. आधीचे जे काही स्तोत्रमंत्र आहेत ते वाचायची गरज नाही. तिसऱ्या दिवशी बुधवारी तुम्हाला चौथा, पाचवा आणि सहावा अध्याय वाचायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला रोज दोन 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 अध्याय अशा प्रकारे वाचायचे. शेवटचा अध्याय ज्यावेळी येईल, शेवटचा अध्याय ज्यावेळी तुम्ही वाचाल त्या दिवशी तुम्ही जे काही शेवटचे जे काही स्तोत्रमंत्र आहेत, मग ते रात्री सूक्त असेल किंवा क्षमारोपण स्तोत्र आहे, हे सगळे काही शेवटचे स्तोत्रमंत्र आहेत. तेरावा अध्याय संपल्यानंतर शेवटचे स्तोत्र आहेत, ते तेराव्या अध्याय झाल्यानंतर त्या दिवशी तुम्हाला शेवटचं वाचायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. मी परत एकदा सांगते, पहिल्या दिवशी ज्या तुम्ही सेवा करायला चालू कराल त्या दिवशी सगळे पहिले स्तोत्रमंत्रपासून ते पहिले दोन अध्याय एवढे तुम्हाला वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशीपासून फक्त त्याच्या पुढचे दोन अध्याय वाचायचे आहेत, पहिलं वाचायचं गरज नाही. आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला जो अध्याय, आता तेरावा अध्याय आहे, तर शेवटच्या दिवशी तुमचं जर अध्याय वाचून संपले तर त्या दिवशी जे शेवटचे काही स्तोत्र आहेत, रा रात्रीसूक्त आहे, क्षमारोपण स्तोत्र आहे, ते तुम्हाला वाचायचे आहे. तर अशा प्रकारे पूर्ण पुस्तक तुम्हाला वाचायचं आहे. जसं की असं जसं नित्यनियमानं येईल तशा प्रकारे तुम्हाला वाचायचं आहे. जसं स्वामीचरित्र सारामृत आपण रोज वाचतो तशा प्रकारे ही सेवासुद्धा करायची. जर तुम्हाला ही सेवा करायला जमली तर अतिशय उत्तम. रोज दोन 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 अध्याय वाचायचे आहेत. त्यानंतर दुसरी सेवा, आता ही सेवा जर तुम्हाला नाही जमली तर दुसरी सेवा कोणती आहे तर बघा सिद्धकुंजिका स्तोत्र. बघा, ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करायला जमत नाही, वेळ नाही, त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र जरूर पठण करावं. सिद्धकुंजिका स्तोत्र ज्या घरामध्ये पठण होतं त्या घरामध्ये म्हणजे त्याच्या हातून दुर्गा सप्तशतीचं पाठ केल्याचं पुण्य त्याला मिळतं असं म्हटलं जातं. म्हणून जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला किंवा रोज दोन अध्याय जरी वाचायला तुम्हाला जमत नसतील तरी सिद्धकुंजिका स्तोत्र नक्की पठण करा. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सिद्धकुंजिका स्तोत्र आहे. अगदी दोन ते तीन मिनटं लागतात, अगदी थोडकंच आहे, अर्धं पान पण नसेल इतकं छोटंसं स्तोत्र आहे, पण त्याचं पुण्य जे आहे ते आपल्याला दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं पुण्य आपल्याला मिळतं. म्हणून तुम्ही ही सेवा नाही करायला जमली तर ही सेवा करा. तर आता ह्या दोन्ही से सेवांपैकी कोणतीही एक सेवा तुम्ही करू शकता तुमच्या कुलदेवीच्या स्म कुलदेवीसाठी. तर आता ह्या दो ही दोन सेवा कधी करायची किंवा रोज तुम्ही नित्यसेवेसोबत करू शकता, संध्याकाळच्या वेळी देखील करू शकता. आता त्यानंतर ह्या दोन सेवा झाल्यानंतर ह्या दोन सेवासुद्धा जर तुम्हाला जम करायला जमत नसेल तर तुम्ही एक मंत्र जो आहे तो एका मंत्राचं तुम्हाला रोज एक माळ तुम्हाला करायची आहे. ह्या दोन्ही सेवा जरी तुम्हाला जमत नसतील, ताई आम्हाला खूपच वेळ नाही आहे किंवा आम्हाला आमचं जे शेड्यूल जे आहे ते खूपच बिझी आहे, पण सेवा करायची इच्छा आहे, कुलदेवीची सेवा आमच्या हातून घडली पाहिजे असं आम्हाला वाटतं, तर तुम्ही या मंत्राचं जे नामस्मरण आहे ते करू शकता. तर आता मंत्र कोणता, तर जो नवार्णव मंत्र आहे ज्यामध्ये महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी ह्या तिन्ही देवी दे देव तिन्ही देव देवींचा वास आहे. आणि तुम्ही ह्या मंत्राचं जर पठण कराल किंवा नामस्मरण कराल किंवा एक माळ जरी घ्याल रोज तरीसुद्धा तुमच्या हातून खूप मोठी तुमची कुलदेवीची सेवा घडेल, यात काही शंका नाही. तर आता नवार्णव मंत्र कोणता, तर बघा नवार्णव मंत्रसुद्धा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो आहे तो नवार्णव मंत्र आहे. तर आता नित्यसेवा करायची, रोज स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय, तारक मंत्र, अकरा माळी जप आपण करतो. त्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्रसुद्धा एक माळ करायचे आहे. बघा एकशे आठ वेळा म्हणायला असा काही जास्त वेळ लागत नाही, हार्डली पाच मिनटं लागतात, पण तुमच्या हातून ही कुलदेवीची सेवा तुमच्या हातून घडेल यात काही शंका नाही आणि कुलदेवीचा आशीर्वादसुद्धा प्राप्त होईल. बघा रोज आपण आपल्या कुलदेवीची आठवण काढली पाहिजे, तिच्या स्मरणा म्हणजे तिच्यासाठी किंवा तिच्यासाठी म्हणण्यापेक्षा आपण आपल्यासाठी आपण आपल्या कुलदेवीची सेवा केली पाहिजे, कारण ती जर आपल्यावरती प्रसन्न असेल तर अर्थात आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणतं संकट येत नाही. वैवाहिक असेल, शारीरिक किंवा कोणतंही सं संकट ती आपल्यापर्यंत येऊ देत नाही, कारण ती आपल्या घराचं संरक्षण करत असते, आपल्या कुळाचा उद्धार करत असते, आपला वंश वाढवण्याचा ती काम करत असते. आणि हे सगळे जे काही अधिकार आहेत ना, विवाह असेल किंवा मुलंबाळ असेल, संतती असेल, म्हणजे जे काही ते तिच्या अधिकारामध्ये येतं. म्हणून ती जर प्रसन्न असेल तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये विवाहात कोणतंही अडथळे येणार नाही, मुलाबाळांमध्ये, संततीमध्ये किंवा कुठलीच प्रकारचे तुमच्या आयुष्यामध्ये संकटं येणार नाहीत. तर अशा प्रकारे तुम्हाला या तिन्हीपैकी कोणतीही एक सेवा रोज करायची आहे. दुर्गा सप्तशती पाठ जर रोज तुम्हाला करायचे करायला जमत नसतील तर तुम्ही दुर्गाष्टमीला किंवा मंगळवारी, शुक्रवारी अशा प्रकारे तुम्ही एक पाठ करू शकता. अशी देखील तुम्ही सेवा करू शकता. बघा, मंगळवारी तुम्ही एक पाठ करू शकता, एक दोन तास अडीच तास वेळ काढा. मंगळवारच्या दिवशी तुम्ही एक पाठ पूर्ण पुस्तक वाचू शकता किंवा शुक्रवारच्या दिवशी वाचू शकता किंवा दुर्गाष्टमीला किंवा पौर्णिमेला, ह्या चारीपैकी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करू शकता. किंवा रोज तुम्हाला करायची इच्छा असेल तर रोज दोन दोन अध्याय वाचू शकता. ही पहिली सेवा झाली. दुसरी सेवा सिद्धकुंजिका स्तोत्र, ही सेवा तुम्ही रोज करू शकता. ही नसेल जमत तर तुम्ही नवार्णव मंत्राचं देखील उच्चारण किंवा नामस्मरण रोज करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कोणतंही संकट नको असेल, कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असावा असं वाटत असेल तर ही सेवा तुम्ही रोज करा. अगदी खूप कमी वेळात होणारी ही सेवा आहे आणि आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सुद्धा ही सेवा रोज करायला सांगितलेली आहे. रोज ही सेवा ज्या घरामध्ये घडते कुलदेवीची, त्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद अखंड असतो, यात काही शंका नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि बघा, जर तुम्हाला तुमची कुलदेवीच माहीत नसेल, बघा प्र बरेच असे लोक आहेत आत्तासुद्धा ज्यांना त्यांची कुलदेवी माहीत नाही, तर याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ म्हणजे मी व्हिडिओ करेन नक्कीच. तर तुमची कुलदेवी कशी ओळखावी ही सुद्धा के केंद्रामध्ये आपल्याला सांगितलं जातं. अगदी साधी सेवा आहे, ती सेवा जर तुम्ही कराल तर नक्कीच तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत होईल. तुमची कुलदेवी तुम्हाला काही ना काही संकेत देईल आणि साक्षात कुलदेवीचं दर्शन तुम्हाला होईल, यात काही शंका नाही. इतकी प्रभावी सेवा आहे. तर आपली कुलदेवी कशी ओळखावी याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे ऑलरेडी, पण मी परत एकदा नक्की तुमच्यासाठी करेन. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवड आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.